भारतीय टपाल विभागात नोकरी करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. टपाल विभागाने तब्बल पंचवीस हजार पदांची मेगा भरती जाहीर केली आहे. या संदर्भातील अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. निवड प्रक्रिया गुणवत्तेवर आधारित आहे, म्हणजेच त्यात कोणतीही लेखी परीक्षा होणार नाही. पदांची नावे: पोस्टमन, ग्रामीण डाकसेवक, G D S, mail guard, multitasking staff, सहाय्यक अधीक्षक. तर पात्रता काय आहे? या भरतीसाठी उमेदवारांनी मान्यताप्राप्त मंडळातून दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच दहावीमध्ये गणित आणि इंग्रजी विषय अनिवार्य असले पाहिजेत. याशिवाय उमेदवारांना संगणक ऑपरे ऑपरेशनचे ज्ञान असणे आवश्यक आहे. संगणक प्रशिक्षण प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्ज कसा कराल? या भरतीसाठी अर्ज करणे सोपे आणि सरळ आहे. उमेदवारांना अधिकृत वेबसाईट येथे जाऊन तुम्हाला अर्ज भरावा लागेल. निवड प्रक्रिया गुणवत्तेवर आधारित असल्याने उमेदवाराची निवड त्यांच्या दहावीच्या गुणांच्या आधारे केली जाणार आहे. अर्जाची मुदत किती आहे? तर उमेदवार तीन मार्च दोन हजार पंचवीसपासून या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकणार आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली आहे. पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. पगार किती? तर अधिसूचनेत दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीचा पगार दरमहा दहा हजार रुपये असेल आणि नंतर अनुभवानुसार तो वाढेल. टपालची अधिकृत वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे जाऊन चेकआउट करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.